मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक दत्तक घेण्याची घोषणा काही वर्षांपूर्वी केलेली होती मात्र ती घोषणा घोषणाच राहिली अंमलात आली नाही नाशिक शहराच्या रस्त्यावरील खड्डे गोदावरी स्वच्छतेसह शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच नाशिक शहरातील विविध समस्या त्यासंदर्भात नाशिक महानगरपालिकेला जाग आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेच्या गेटवर घंटानाद आंदोलन करण्यात आलं तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारच्या विरोधात आणि नाशिक महानगरपालिकेच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या यावेळी नाशिक शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नाशिकच्या अनेक समस्या आहे आणि या नाशिक महापालिकेच्या आयुक्तांना प्रशासनाला आम्ही अनेक वेळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदना दिली परंतु एकही एक काम या नाशिक महापालिकेमध्ये होत आणि दिसत नाही त्याकरता आम्ही आज घंटानाथ त्यांना जागा येण्यासाठी या ठिकाणी सर्व पदाधिकारी महाराष्ट्र निर्माण सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहोत अख्यात महत्वाचा मुद्दा नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये सिंहस्त कुंभमेळा होतोय कुंभ कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये जो कामं सुरू झाली पाहिजे कामं झाली पाहिजेत एकही काम नाही सिंहस्तासाठी पाचशे एकर जागा पाहिजे ती सुद्धा नाही पन्नास एकर जागा शेतकऱ्यांची सुद्धा पैसे दिले जात नाही या नाशिक महापालिका क्षेत्रामध्ये प्यायला पाणी मिळत नाही शिडको असेल सातपूर असेल पंचवटी असेल नाशिक असेल मध्य नाशिक असेल या ठिकाणी हंडे मोर्चे काढले जातात प्यायला पाणी मिळत नाही या नाशिकचे खड्डे बुजवले जात नाही या नाशिक क्षेत्रामध्ये पवित्र अशी गोदावरी माता ती प्रदूषण मुक्त व्हावी नंदिनी नदी प्रदूषण मुक्त व्हावी वालदेवी प्रदूषणमुक्त व्हावी धारणा नदी प्रदूषणमुक्त व्हावी हे एकही काम या महापालिकेकडून होत नाही अनेक भ्रष्टाचार या महापालिकेत चालू आहे अनेक अनेक कामांमध्ये आज आउटसोर्सिंगवर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कर्मचाऱ्यांना कामावर घेतला जातो त्यांचे पगार नियमाप्रमाणे किमान वेतन दिलं पाहिजे ते सुद्धा दिलं जात नाही त्याच्यामध्ये ठेकेदार आणि अधिकारी संगण मताने पैसे खातात किती मुद्दे अठ्ठावीस मुद्दे आम्ही आपल्याला दिलेले एकही काम होत नाही आणि दत्तक नाशिक आठ वर्षापूर्वी घेतलं होतं आणि मी भाजपमध्येच होतो तेव्हा एकही दत्तक नाशिकची समस्या मागे जे मुख्यमंत्री महोदय होते तेच आत्ताय एकही काम होत नाही शिवसेनाचं एकही काम होत नाही आणि त्यांचा निषेध करण्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी या सगळ्या समस्या जर त्यांनी अठ्ठावीस समस्या महापालिकेच्या सोडवल्या नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करणार त्यांना जाग आणणार म्हणून आज घंटानाद या ठिकाणी सुरू केलेलं आहे त्यांचा आम्ही निषेध करतो सगळे अठ्ठावीस कामं झाले पाहिजेत किंवा मार्गी लावले पाहिजेत अशी आमची मागणी आहे महाराष्ट्र निर्माण सेनेकडून जय निर्माण सेनेतर्फे महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार करण्याकरता हे घंटानाद आंदोलन केलेले विशेषतः हे आंदोलन करताना हे जे कुंभकर्णाची झोप काढत असलेलं प्रशासन यांना आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले यांच्याशी आम्ही वेळोवेळी संपर्क केला यांना सांगितलं गेलं नदीपात्र रामकुंडात उतरून आंदोलन केलं गेलं परंतु या प्रशासनाला त्या नागरिकांच्या कुठल्याही समस्याची काही त्यांनी केलं नाही आपण नाशिकची अवस्था बघितली सिटी लिंक सारख्या मोठ्या म्हणजे फक्त ठेकेदारांना पोहोचण्यासाठी ते सिटीलिंगचं प्रशासन प्रशास कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले आम्ही सर्व प्रकारचे त्यांचे ज्या ज्या पद्धतीने त्यांनी भ्रष्टाचार चाललोय ज्या ज्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर लोक पैसे खात आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना दाखवून दिल्यानंतर सुद्धा माननीय आयुक्तांग कुठन कुठल्याही परिसर कुठल्याही याची चौकशी केली गेली नाही आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांना तिथे बसवलं गेले सर्व भ्रष्टाधिकारी याचे सुद्धा आम्ही पुरावे दिले तरी त्याच्याबद्दल त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही आणि एक आपण बघितलं की नाशिकमधल्या आज पेन पानवेली आपण थोडं थोडं पुढं गेल्यानंतर सायकड या साईड अजून त्या बाजूला गेल्यानंतर तिथं जे उत्तरक्रिया केली जाते त्या उत्तर क्रियासाठी घरातून दोन बादल्या भरून पाणी आणून ते उत्तर क्रिया करावी लागते या सर्व गोष्टी अजून सुद्धा महानगरपालिके असल किंवा जे प्रशासकीय अधिकारी असतील संबंधित यांना या समस्यांशी काही देणे घेणे नाही आम्ही यांना जाग येण्याकरता हा घंटानाथ आंदोलन करतोय ही घंटा याच्या पुढे यांच्या या कानाखाली वाजवली जाईल हा एवढा एक शब्द महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपट कन दिला जातो अमर सोळंके बी न्यूज नाशिक